ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता प्रियाच्या लग्नाची धामधूम तर संपणार आहे, पण या धामधुमीमध्ये ज्या वेळेला सायली आता हे सगळं थांबवण्याचा प्रयत्न करत असताना सायलीची एका व्यक्तीसोबत ओळख झालेली आहे आणि ज्या व्यक्तीकडून जे सत्य सायलीला समजलंय ते ज्या वेळेला सगळ्यांच्या समोर त्यावेळेला पूर्णाजीच्या पायाखालची जमीन हादरली आणि पूर्णाजीने या सगळ्यामध्ये आता प्रियाची कशी फरफटत हकलपट्टी केले हे सगळं सगळं पाहायला मिळणार आहे. सायलीला इकडे आता फोन आलेला असतो कल्पनाच्या मोबाईलवरती. कल्पना गडबडीमध्ये मोबाईल विसरून गेल्यामुळे सायलीला त्याच्यावरती फोन येतो आणि त्या मोबाईलवरती आता इकडे सांगितलं तर की जे लग्न ठरलंय ना त्या लग्नाचे सगळे विधी कुठे होणार आहेत, म्हणजे तिकडे तसं आम्हाला पार्सल पाठवायला. यावरती सायली सांगायला लागते, काय लग्न, कुणाचं लग्न? यावरती ते सांगतात, अहो म्हणजे तन्वी मॅडम आणि आपले अश्विन सर यांचं लग्न आहे ना, म्हणून कल्पना मॅडमनी आम्हाला सांगितलं होतं. आता मात्र सायली गडबडते. सायली ताडकन फोन खाली ठेवते. फोन खाली ठेवल्यावरती ताबडतोब अर्जुनला कॉल करते. अर्जुनला कॉल केल्यावरती मग आता ती सांगायला लागते की अर्जुन सर, हे असं असं सत्य मला समजलंय. अर्जुन म्हणतो काय? मग ताबडतोब रजिस्ट्रार ऑफिसला इकडे लग्न चालू असतं. सायली विचार करते, काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता रजिस्ट्रार ऑफिसला जाऊन हे लग्न जोपर्यंत मी थांबवत नाहीये तोपर्यंत या सगळ्यामध्ये आता मी गप्प बसणार नाही. आणि धावत पळत ती आता या सगळ्यामध्ये निघते ते म्हणजे रजिस्ट्रार ऑफिसला. ज्या वेळेला ती रजिस्ट्रार ऑफिसला जायला निघते आणि त्याच वेळेला इकडे आता लगेच प्रतिमा सांगत असते, मला काय वाटतं आत्ता तर आपलं लग्नाचं गोष्टी सगळ्या झालेल्या आहेत, म्हणजे लग्न संपन्न जर का झालेलं आहे तर या सगळ्यामध्ये आपण रविराजांना कळवायला काही हरकत आहे का? आत्ता रविराजांना कळवलं तर काहीच प्रॉब्लेम नाही आहे. यावरती आता इकडे पूर्णाजी सांगायला लागते, थांब प्रतिमा, उगाचच आपण घाई नको करूया, एक काम करूया, या सगळ्यामध्ये आता आपण आधी लग्न होऊ दे आणि मग बघू काय ते. तुझी तळमळ मला समजते आहे, पण उगाच गडबड नको. सायली या सगळ्यामध्ये आता लग्नाच्या इथपर्यंत जायला निघते आणि तोपर्यंत इकडे आता लग्नासाठी फक्त सह्या करणं बाकी असतं. आता अर्जुन तिकडेच असतो, पण अर्जुनला या सगळ्यामध्ये कळतच नाही की नक्की काय चाललंय आणि आता त्याला कोणीही लोक सापडत नसतात. मग आता सायली विचार करते, काहीही झालं तरी सुद्धा मी हे लग्न थांबवणार. धावत पळत ती तिकडे येते, पण तोपर्यंत अनायसे सायलीला यायला थोडा उशीर होतो आणि या सगळ्यामध्ये लग्न संपन्न झालेलं असतं. सायली पोचेपर्यंत यांनी सह्या करून तिकडून पसार झालेले असतात. सायली ज्या वेळेला तिकडे पोहोचते त्यावेळेला मुळातच या सगळ्यामध्ये प्रिया घरी आलेली असते. पण इथे सायलीला जी कुणी एक बाई भेटते ना, त्या बाईकडून सायलीला जे सत्य समजलेलं असतं ते मात्र आता पूर्णपणे एकदम विचित्र असतं. सायलीला ती बाई सापडते आणि तुम्ही आता वात्सल्य आश्रमातल्या ना, यावरती आता सायली सांगायला लागते हो. त्यावरती ती बाई सांगते मला तुमच्या ना मधुभाऊंना भेटायचं आहे. त्यावरती सायली म्हणते मधुभाऊंना? यावरती सायली म्हणते मी जरा गडबडीत आहे. यावरती बाई म्हणते प्लीज प्लीज मला मधुभाऊंचा पत्ता द्या. सायली तिला सांगते की मला तुमचा नंबर द्या, मी या सगळ्यामध्ये तुम्हाला कॉन्टॅक्ट करते आणि मधुभाऊंशी बोलणं करून देते. मग ती बाई नंबर देते, पण सायली गडबडीत असते. सायली तिकडून तडक निघते आणि ती विचार करते कोण आहे ही बाई, आत्ता सध्या हिला मदत करायला मला बिलकुल वेळ नाहीये, सध्याच्या घडीला मला आता हे लग्न थांबवायला पाहिजे. म्हणून सायली लग्न थांबवण्यासाठी इकडे तिकडे धावत पळत निघालेली असते. त्यावेळेला आता सायलीला तिकडे कुणी दिसत नाही, प्रतिमा आत्या दिसते. प्रतिमा दिसल्यावरती सायली म्हणते प्रतिमा आत्या तुम्ही इथे, तुम्हाला सुद्धा माहीत नाही आहे का की अश्विन भाऊजी आणि तन्वीचं लग्न आहे ते? यावरती प्रतिमा तिला सांगते सायली मला माफ कर, मला खरंच माहिती होतं की या दोघांचं लग्न आहे, मला खरं तर ह्या सगळ्या गोष्टी आधीच कळल्या होत्या. सायली म्हणते प्रतिमा आत्या मग तुम्ही मला का नाही सांगितल्यात? मी तुम्हाला फोन करून विचारलं होतं ना की नक्की लग्नाचं काय सत्य आहे, तुम्ही माझ्याशी खोटं बोललात. प्रतिमा आत्या तुम्ही असं का वागलात? असं म्हटल्यावरती प्रतिमा सांगायला लागते सायली मी खरं सांगू का, तर मी मला ज्यावेळेला पूर्णाईने हे सांगितलं ना त्यावेळेला पूर्णाईने मला सांगितल्यावरती मला या सगळ्यामध्ये आता त्यांचं म्हणणं ऐकावं लागलं. त्यांनी मला सांगितलं की रविराजांना जर तू हे सत्य सांगितलंस तर रविराज हे लग्न होऊ देणार नाहीत. आणि हो, ही गोष्ट मला मान्य होती. आणि खरं सांगू का तर अश्विन खूप चांगला मुलगा आहे गं. अश्विन चांगला असल्यामुळे या सगळ्यामध्ये मला आता हे लग्न होण्यासाठी मला परवानगी द्यावी लागली. यावरती सायली म्हणते प्रतिमा आत्या मुळातच अश्विन भाऊजी चांगले आहेत नाहीत हा प्रश्नच नाही आहे. अश्विन भाऊजी 100% सोनं आहेत सोनं. पण तन्वी, यावरती आता प्रतिमाला काय सांगू मी, असं आता सायली विचार करायला लागते. त्यावरती प्रतिमा म्हणते काय झालं, तू तन्वीला का असं बोलतेस? यावरती आता इकडे सायली सांगायला लागते अश्विन भाऊजींसाठी प्रिया ही योग्य मुलगी नाही आहे, मला तेच तुम्हाला फक्त सांगायचं होतं. यावरती प्रिया खूप खोटारडी आहे, तिने या सगळ्यामध्ये ना ज्या आश्रमामध्ये मधुभाऊंच्या इथे राहिली त्याच आश्रमामध्ये तिने आता या सगळ्यामध्ये खूप मोठं कारस्थान केलंय, त्यांना खुनाच्या आरोपात अडकवले. प्रिया ही खूप खोटारडी आहे. यावरती आता प्रतिमा सांगते मी खरं सांगू का, तर ती खोटारडी आहे या गोष्टीचा मला आता ऑलरेडी आधीच सुगावा लागला होता. म्हणजे ज्या वेळेला हे लग्नाच्या आम्ही लपवाछपवी करत होतो ना, त्याच्यामध्ये ती खूप एक्सपर्टपणे आता सगळं खोटं बोलत होती, सगळं सांगत होती. ही गोष्ट मला पटली पण नाही. पण तू आत्ता म्हणतेस ना, त्यावेळेला मला आता समजलंय, मला समजलंय की या सगळ्यामध्ये आता तू जे बोलतेस ते खरं आहे, पण आत्ता आपल्या हातात खरंच काही नाही आहे, लग्न संपन्न झालेलं आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे सायली हादरते. प्रतिमा, त्या लग्न झालं, हे लग्न खरंच होता कामा नये होतं असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागते प्रतिमा, पण हे लग्न झाले. आणि तितक्यात रविराज सुद्धा घरी पोहोचतात आणि त्यांना ज्या वेळेला समजतं की हे सगळं लग्न संपन्न झालंय त्यावेळेला मग आता रविराज चिडतात आणि अश्विनच्या अंगावरती धावून येतात. तुझी हिंमत कशी झाली माझ्या मुलीसोबत लग्न करायची? मुळातच तुम्ही सगळ्यांनी मला फसवलं, तुम्ही फसवून या सगळ्यामध्ये आता मला मला तोंड कशी पाडलं, का असं केलं, का वागलात असं तुम्ही? म्हणजे माझ्या मुलीचं लग्न आता माझ्या परवानगीशिवाय केलं, का एवढी घाई लागली होती तुम्हाला? आणि तन्वी, मी मुळातच तुमचं हे लग्न मान्यच करत नाहीये, तू आणि अश्विन या दोघांचं लग्न मला मान्य नाही. यावरती तन्वी आता सांगायला लागते, बाबा मी हे जे काही केलं ना ते सगळं सगळं मी ना फक्त आणि फक्त सुभेदार आणि किल्लेदार या फॅमिलीच्या म्हणजे एकत्र येण्यासाठी, फॅमिलीने एकत्र येण्यासाठी मी हे सगळं केलेलं आहे. मी तुम्हाला जे सांगते ना ते सगळं सगळं तुम्ही समजून घ्या. मला फक्त सुभेदार आणि किल्लेदार या फॅमिलीला एकत्र आणायचं होतं बस, बाकी मला खरंच काही जास्त बोलायचं नाहीये बाबा. तुम्हाला अजूनही माझ्यावरती राग आहे तर तुम्ही त्या रागाला अजूनही तसंच ठेवा, पण माझ्यासाठी तुम्ही प्लीज किर्लोस इकडे आता आपल्या सुभेदार फॅमिलीवरती चिडू नका. असं म्हटल्यावरती रविराज खूपच चिडतात. तन्वी, बालबुद्धी आहेस तू, बालबुद्धी, तुला या सगळ्यामध्ये अजिबात समजत नाहीये की तू किती मोठा मूर्खपणा करत आहेस आणि किती वेड्यासारखा निर्णय घेतलायस. अगं तू अर्जुनवरती प्रेम करत होतीस इथपर्यंत मला कळत होतं, पण आज मला तुझ्या प्रेमावरती सुद्धा शंका आली. रविराजांना विचार येतो की नाही नाही, बहुतेक काहीतरी गडबड आहे, म्हणजे माझ्याच मुलीला ओळखायला मी आता चुकलो की काय, असं म्हणत आता मात्र या सगळ्यामध्ये रविराज स्वतःचाच विचार करायला लागतात, काहीतरी गडबड आहे. आणि आता ते प्रियाकडे संशयाने पाहतात. प्रिया म्हणते, बाबा तुम्ही काहीही विचार केलात ना तरीसुद्धा मी फक्त या सगळ्यामध्ये आता आपल्या फॅमिलीचाच विचार केला. असं म्हणत मग आता प्रिया धादांत खोटं बोलत असते आणि या सगळ्यामध्ये आपण कशा पद्धतीने किती खरे आहोत, आपण कसे खरे आहोत हेच आता दाखवण्याचा प्रयत्न करत असते.
तोपर्यंत अर्जुन घरी येतो आणि अर्जुन पाहतो, हे काय, म्हणजे आता ह्या पोरीचं लग्न पण झालं. त्यावेळेला सायली सांगते, अर्जुन सर मी तुम्हाला किती फोन करत होते, तुम्ही फोन पण नाही उचललात. अर्जुन म्हणतो, हे काय चाललंय? यावरती मग आता सायली सांगायला लागते, आपल्यापासून लपवण्यात आलेली ही तीच गोष्ट आहे की हे अर्जुनला ती सांगते की अश्विन भाऊजी आणि तन्वी यांचं लग्न ही गोष्ट आपल्यापासून सगळ्यांनी लपवलेली आहे आणि हेच लपवण्यासाठी आता इकडे हे लोक हे करत होते. असं म्हटल्यावरती अर्जुनला पण धक्का बसतो. लग्न करायचंय ही तर गोष्ट ठीक आहे, पण या सगळ्यामध्ये आमच्यापासून लपवून छपून लग्न का केलं? सायलीला धक्काच बसतो, अर्जुनला पण धक्का बसतो. इकडे तोपर्यंत सायलीला आठवतं की मधुभाऊंना भेटण्यासाठी आश्रमातली एक बाई आली होती. मग आता मधुभाऊंना ती त्या बाईचा फोन नंबर देते आणि मधुभाऊ या बाईला तुम्ही कॉल करा, ह्या बाई तुम्हाला भेटायला आल्या होत्या आणि त्या मला सांगत होत्या की माझा भूतकाळ त्या आश्रमाशी जोडलेला गेलेला आहे आणि मला या सगळ्यामध्ये आता मधुभाऊंना भेटायचं आहे. मी यावरती मधुभाऊ म्हणतात, कोण होती बाई? यावरती सायली म्हणते, मला खरंच काही माहीत नाहीये, पण ती बाई मला जे सांगत होती ना त्याच्यावरून मला एक गोष्ट समजली की काहीतरी तिचा आश्रमासोबतचा संबंध आहे. मग ती सांगत होती की मी 20-22 वर्षापूर्वी माझ्या मुलीला इकडे टाकून गेले होते, पण आज मला त्या मुलीचा पत्ता पाहिजे. मधुभाऊंच्या डोळ्यासमोर दोन नावं येतात, एक म्हणजे जानकी आणि दुसरी म्हणजे प्रिया. या दोघींनाही त्यांची आई स्वतः काही कारणानिमित्त मधुभाऊंच्या इथे टाकून गेली होती, कारण त्यांना स्वतःला काहीतरी मेडिकल प्रॉब्लेम होते आणि या मेडिकल प्रॉब्लेममुळे आता त्यांना स्वतःच काळजी करू शकत होत्या ना आता त्या दुसरे कुणाची काळजी करू शकत होत्या, म्हणजे आपल्या मुलीची काळजी करू शकत होत्या. या सगळ्यामुळे आता त्यांनी आपल्या दोन्ही म्हणजे दोघींनी आपल्या मुलांना ठेवलेलं असतं अनाथ आश्रमात. मधुभाऊंना या दोन गोष्टी आठवतात, मधुभाऊ कॉल करतात. त्या आता प्रियाचा घरामधला पहिला दिवस असतो, पण याच दिवशी मोठा गौप्यस्फोट होणार असतो. ज्या वेळेला मधुभाऊ त्या बाईला फोन करतात आणि त्याच वेळेला आता इकडे मधुभाऊंना ती बाई सांगायला लागते, मी 20 वर्षापूर्वी तुमच्या इथे आता माझ्या मुलीला सोडून गेले होते, पण ज्या वेळेला मी माझ्या मुलीला सोडून गेले त्यावेळेला माझी परिस्थिती ठीक नव्हती, पण आत्ता या सगळ्यामध्ये मी ठीक आहे आणि मला या सगळ्यामधून आता माझ्या मुलीला भेटायचं आहे. मधुभाऊ म्हणतात, तुमची मुलगी बरोबर आहे, पण तुम्ही मला जर का फोटो दाखवलात ना तरच मी सांगू शकेन. यावरती ती बाई सांगते, हो माझ्याकडे माझ्या मुलीचा फोटो आहे, मी तुम्हाला भेटायला येईन. आता इकडे रविराज निघून गेल्यावरती प्रिया खुश असते, कारण तिचा या घरातला पहिला दिवस असतो आणि पहिला दिवस मेमोरेबल बनवण्यासाठी प्रिया या सगळ्यामध्ये आता पुढचे सगळं आता तिचं विधी करण्यासाठी एकदम खुशपणे बसलेली असते. पण तिला माहीत नसतं की या सगळ्यामध्ये आता तिची वाट लावण्यासाठी तिची आई येणार असते आणि ती सुद्धा आता मधुभाऊंना भेटायला सुभेदारांच्या घरात. आता ज्या वेळेला ती बाई सुभेदारांच्या घरात येते, प्रियाच तिला पहिली धडकते. प्रिया धडकते आणि प्रिया या सगळ्यामध्ये आता मात्र तिला सांगायला लागते, तुम्हाला बघून चालता येत नाही? यावरती आता ती बाई सांगायला लागते, मी ना इथे मधुकर पाटलांना भेटायला आले. प्रियाची आणि तिच्या आईची गाठभेट झालेली आहे, कारण ती ॲक्च्युली प्रियालाच भेटायला आलेली असते. पण या सगळ्यामध्ये आता तिकडे पूर्णाजी आणि सगळेजण येतात आणि प्रिया आणि आईची गाठभेट झाली. पण जरी प्रिया आणि आईची गाठभेट झाली असली तरीसुद्धा प्रियाने अजूनपर्यंत ओळखलेलं नाही की ही आई आहे आणि अजूनपर्यंत तिला हे कळलं नाही. आता मधुभाऊंची ज्या वेळेला भेट होणार त्याच वेळेला आता इकडे ही प्रियाची आई आहे, ही खोटी तन्वी आहे आणि अनेक अशा सत्यांचा उलगडा होणार आहे. प्रियाच्या आईच्या एंट्रीने मालिकेतली बरीचशी समीकरणं बदलताना दिसणार आहे.